स्वामी महाराजांना नैवेद्य कसा दाखवावा? महाराजांच्या समोर पाण्याने भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे. त्याच्यावर आपलं नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. ताटाच्या शेजारी पाण्याने भरलेला ग्लास ठेवायचा आहे. त्याच्यानंतर गायत्री मंत्र म्हणून नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवायचे आहे. नंतर दुसरे तुळशीचे पान घेऊन तीन वेळा ताटाभोवती फिरवायचे आहे. फिरवताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. सत्यंतवर्तन परिसिंचयामी ओम तत सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. तर हा मंत्र म्हणून नंतर तुळशीचे पान श्री स्वामी महाराजांच्या समोर ठेवताना आपल्याला खा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतत्वाय स्वाहा. व पुन्हा एकदा दुसरे तुळशीचे पान घेऊन वरीलप्रमाणे तीन वेळा फिरून मंत्र म्हणून श्री स्वामी महाराजांच्या समोर ठेवावे आणि शेवटी श्री स्वामी चरणार्पणमस्तू असे हात जोडून म्हणावे. नंतर महाराजांना नमस्कार करावा. नैवेद्य दहा पंधरा मिनटं ठेवून विनंतीपूर्वक तो नैवेद्य उचलावा आणि घरातील सर्वांनी तो नैवेद्य प्रसाद म्हणून खायचा आहे. श्री स्वामी समर्थ.